शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आलेलो आहे खांडगावमध्ये. इथे नामधारी कंपनीचा फुलवरचा एकशे सहा नंबर व्हेरायटीचा हा प्लॉट आहे. साईश्वरा नर्सरीचे प्रोप्रायटर यांनी स्वतः घरी गेलेली ही व्हेरायटी आहे. आज त्यांची काढणी चालू आहे. शेतकरी बंधू, तुम्ही बघू शकता गड्डा कसा आहे ते तुमच्या लक्षात येईल, गड्ड्याचा कलर कसा आहे ते पण लक्षात येईल. तर दादा, तुमचा पूर्ण परिचय सांगा बरं अगोदर, पूर्ण नाव, गाव, मोबाईल नंबर सगळं सांगा.
रवींद्र दशरथ गुंजाळ. माझं नाव रवींद्र दशरथ गुंजाळ. मी राहणार खंडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर मी मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस सातशे साठ दोनशे पंचवीस.
अं, मोबाईल मोबाईल नंबर सांगा. बरं, आता तुम्ही
माझी स्वतःची साईश्वर हायटेक नर्सरी आहे. मी नाम या कंपनीचं एकशे सहा नंबरची यांची एक जात आहे, तिची नामधारी फ्लावर लावलेली आहे.
नाम हं, हं, हं.
तर माझा झाडाचं कमी कमी तीन किलोचा एक वजन गड्डा आहे, तो मी आज साडेसात रुपये किलोनी दिलेला आहे.
अ, शेतकरी बंधूंनो बघू शकता तुम्ही, आजची तारीख आहे दहा मार्च. दहा मार्चला आज काढणी चालू आहे. प्लॉटमध्ये तुम्ही बघा गोण्या भरलेल्या आहेत. जागेवरती व्यापारी आणि त्यांचे माणसं पाठवून आता काढणीचा कार्यक्रम चालू आहे. तर दादा, ही आपली लागवड कधीची आहे?
साहेब, तारीख एवढी लक्षात नसेल, वहीला बघावं लागेल.
तरी पण आता
तरी तीन महिने झाले असतील.
तीन महिने झाले, तीन महिन्यात निघाली. बरं, कशी वाटली तुम्हाला जात, कशी वाटली?
चांगली एकदम, एकदम चांगली, तोडत नाही हिला.
हं? तोडच नाही, ॲव्हरेज खूप आहे, नादच कुठं आहे.
ॲव्हरेज खूप आहे बा, नादच खुळा. <laughs> माझा एक अंदाज आहे तीस गुंठ्यामध्ये माझे पाचशे साडेपाचशे गोणी निघाल.
<laughs> तीस गुंठ्यामध्ये.
हां, गोणीचं वेट आहे पंचावन्न साठ किलोचं वेट आहे आज.
आता ही जी गोणी झालं ना, एका याच्यामध्ये ते अं, ज्या गोणीमध्ये सरासरी किती गड्डे भरले असतील आपण?
हो, सोळा ते सतरा.
सतरा गड्ड्यामध्ये गोण भरते. तुम्ही थोडेसे आतमध्ये जा, तुमच्या लक्षात तुम शेतकऱ्यांच्या लक्षात येईल की बुवा या झाडाची उंची किती होते बरं का. आणि झाडाच्या उंचीनुसार आता तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे गोण भरलेली आहे. गोणीच्या उंचीला जवळपास आपली फ्लावर वाढलेली आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा ना तुम्ही, शेतकरी आतमध्ये गेलेत, कमरेला झाड टेकलेलं आहे सध्या. आणि त्याच मापात तुम्हाला अजून एक जी खासियत सांगतो या व्हरायटीची, ही व्हेरायटी आहे ना पानाला असं पूर्ण पीड असते. हे बघा तुम्ही बघू शकता, त्यामुळं गड्डा पूर्ण झाकलेला असतो. बघा तुम्ही, त्यामुळं गड्डा एकदम सु सफेद राहतो, पिवळा पडत नाही पानाला पीड असल्यामुळे. अशी ही नामधारी कंपनीची कॉलीफ्लॉवर एन एस एकशे सहा खांडगावमधला हा प्लॉट आहे. अप्रतिम असा प्लॉट बसलेला आहे. आज किती गोण्या निघतील सर हे?
तरी सत्तर ऐंशी गोण्या निघाल. पहिला थोडा सत्तर एक गोण्या निघतात.
सत्तर गोण्या निघतील. हा हा कमरेला लागला ना, तेच ना येतो, ही व्हरायटी येते ना.
नामधारी कंपनीची फ्लावर एन एस एकशे सहा. हे बघू शकता तुम्ही, पानाला कसं पीड असते बघा तुम्ही शेतकरी बंधूंनो. गड्डा पूर्ण दिसतच नाही, पूर्ण जोपर्यंत साईज होत नाही तोपर्यंत बाहेरच पानाला अख्खा भोवरी आहे, पीड आहे. ब- गड्डा तुम्ही बघू शकता किती सफेद झक आहे, एकदम सब शुभ्र आहे, व्हाईट आहे, कर्ड्स पूर्ण शंभर टक्के व्हाईट आहे. हे बघ, आता आपण ओपन करतोय तरी ते ओपन असं आहे. अख्ख्या पानाला पीड आहे. हे बघा, आता दिसायला लागला एवढं आपण त्याला बाहेर केल्यानंतर.